एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावती शहरात उमेद अभियान अंतर्गत कलेक्टर ऑफिस जवळ जिल्हा परिषदेच्या प्रांगणात बचत गटचे स्टॉल आयोजित करण्यात आले आहे. अनेक वस्तू जसे की होम डेकोर, फराळ, दिवाळीत घर सजवण्यासाठीच्या वस्तू, लोणचं अशा अनेक घरी बनवलेल्या वस्तू बचत गट स्टॉलच्या माध्यमातून महिला विकत आहेत, जे पूर्णपणे हाताने आणि नॅचरल म्हणजे प्राकृतिक पद्धतीने बनवले आहेत. अशा वस्तू ज्यामध्ये केमिकल नसतो आणि घरी बनवल्या जातात, अशा वस्तूंची मागणी सध्या बाजारात खूप प्रमाणात दिसत आहे. केमिकल फ्री होममेड वस्तू अनेक लोकांना आकर्षित करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दिवाळीच्या निमित्ताने जिल्ह्यातील चौदा तालुक्यांचे पंचावन्न बचत गटाचे स्टॉल पंधरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. शासकीय आकडेवारीनुसार या उमेद स्टॉलची पंधरा ऑक्टोबरची खपत पंच्याहत्तर हजार झाली आहे. या आकड्यानुसार समजते की बचत गटाच्या स्टॉलच्या वस्तू लोकांना आवडत आहे आणि आकर्षित करत आहे. तर दिवाळीनिमित्त आपण सगळ्यांनी प्राकृतिक पद्धतीने बनवलेल्या वस्तूंची खरेदी करावे आणि एकदा तरी उमेदच्या बचत गट स्टॉलला भेट द्यावी. उमेद म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान M S R L M हे केंद्र सरकारचं अभियान आहे, जे ग्रामीण भागातील महिलांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना आर्थिक दृष्टीने सक्षम करण्यासाठी राबवण्यात येत आहे. उमेद ही संकल्पना बचतगट महिलांना एक बाजारपेठ आणि व्यासपीठ तयार करून देते, जेणेकरून त्यांना व्यवसायात मदत होईल आणि उद्योजकतेला प्रोत्साहन मिळेल. त्याच अंतर्गत बचतगट चालवणाऱ्या महिलांना आर्थिक मदत होते आणि ते एकमेकांना कर्ज देऊन आर्थिकदृष्ट्याने सक्षम करतात व त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करतात. या पार्श्वभूमीवर सरकारच्या उमेद संकल्पनेनुसार प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल बांधण्यात येणार आहे, जेणेकरून बचत गटाच्या व्यवसायांना एक राज्यस्तरीय व्यासपीठ मिळणार आहे, अशी घोषणा सरकारकडून यावर्षी सप्टेंबर महिन्यात करण्यात आली आहे.